वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हारी बाजी को जीतना जिसे आता है। निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के। हे निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के। वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है। जो सब करते हैं यारो वो क्यों हम तुम करें, यूं ही कसरत करते करते काहे को हम मरे। घर वालों से टीचर से भला हम क्यों डरे, यहाँ के हम सिकंदर, चाहे तो रख ले सबको अपनी जेब के अंदर, पर हमसे बच के रहना मेरी जान।
नहीं समझे हैं वो हमें
तो क्या जाता है, हारी बाजी को जीतना हमें आता है।
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाचे अधिकृत उमेदवार सचिन पडवळ यांच्या वतीने या ठिकाणी भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण आपल्यासोबत आता सचिन भाऊ पडवळ आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भाऊ, काय सांगाल, भव्य या ठिकाणी भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे, मोठ्या संख्येत युवक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत, तसेच ज्येष्ठ नागरिक असतील, युवती देखील या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत, काय सांगाल?
नक्कीच मी 12-15 दिवस झाले प्रचार करतो आहे आणि प्रचारामध्ये उत्स्फूर्त असा कार्यकर्त्यांचा सहभाग आणि नागरिकांचा सहभाग मिळतो आहे. मग शिवसेना पक्ष असू दे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असू दे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांचे कार्यकर्ते पदाधिकारी असू दे, मोठ्या संख्येने प्रचारामध्ये सामील झाले होते. आणि आज बाईक रॅलीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात या तिन्ही पक्षांचा युवा वर्ग आहे तो सामील झालेला आहे. आणि नेमकं 15 तारखेला मतदान कसं होणार आहे ते आज या बाईक रॅलीने दाखवून दिलेलं आहे. आणि ही बाईक रॅली म्हणजे विजयाची नांदी आहे आणि हा जो प्रचार आहे ह्याच्या पुढे देखील मोठ्या प्रमाणात होईल आणि 16 तारखेला 100% ठाकरेंचा उमेदवार या ठिकाणी जिंकेल.
हजारोंच्या संख्येने या ठिकाणी युवक असतील, युवती असतील, बाईक रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे आणि ही रॅली नेमकी आता जाणार आहे कुठे आणि कुठून या रॅलीची सुरुवात झालेली आहे?
या रॅली सुरुवात शिवडी बस डेपो पासून झाली. इजे रोड मार्गे कॉटन ग्रीन फायर ब्रिगेडला या रॅली उजव्या साईडला जाऊन फॉसबेरी रोड वरून आता ही रॅली गाडी अड्डा इथे जाऊन गाडी अड्ड्यावरून ही मेसन रोडने ही रॅली जकेरा बंदरला जाईल आणि जकेरा बंदर रोडने ही रॅली शिवडी बिर्डी चाळीला समाप्त होईल आणि तिथून शिवाजी पार्कला जिथे राजसाहेब आणि उद्धव साहेबांची सभा आहे त्या ठिकाणी हे कार्यकर्ते सगळे निघून जातील, निघतील.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं असेल, मोठ्या संख्येत युवक, युवती तसेच ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत, या बाईक रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि आता कुठेतरी असा एक विश्वास निर्माण झालेला आहे की नक्कीच सचिन भाऊ पडवळ यांचा विजय निश्चित आहे.
ये गलियां अपनी, ये रास्ते अपने, कौन आएगा अपने आगे? राहों में हमसे टकराएगा जो, हट जाएगा वो घबरा के. यहाँ के हम सिकंदर, चाहे तो रख ले सबको अपनी जेब के अंदर, अरे हमसे पंगा मत लेना मेरी जान. नहीं समझे हैं वो हमें तो क्या जाता है, हारी बाजी को जीतना हमें आता है.